नाव इथे मेडिकल कॉलेजच्या हलगर्जी डॉक्टर हलगर्जीपणामुळे गेलं म्हणून सांग. नाव द्यायचं सगळ्याचे घ्या, ह्या टीमचं घ्या. या अजून बोलले एक जणाला येतो म्हणला.
एक बार झाली म्हणलो. हा, जागेवर एक वाजल्यापासून पोरगी मांडीवर घेऊन बसलेले होते आणि प्रत्येक डॉक्टरकडे गेले तरी तिने काही सांगितलंच नाही आम्हाला. अचानक उपचार पण दिला नाही, जास्त झालंय म्हणून.
का काय प्रकार घडला होता?
अहो, ह्यांना रात्री एक वाजल्यापासून सांगतात आमच्या घरचे. पेशंट पाशी त्याची मम्मी होती हा. त्यांनी सांगितलं बाबा पोरगी खोकते काय असं दम भरलेलं होतंय, समज होतंय म्हणून. पण त्यांनी काय दुर्लक्षच केलं, त्यांनी काळजीच केली नाही. आणि सकाळच्याला दहा वाजता त्यांचे ते दुसरे डॉक्टर आले, ते डॉक्टर निष्काळजीपणा केला आणि त्या- त्यांनी लवकर चेक केलं नाही मुलीला. त्यांना मी सांगून पण उलटी वगैरे केली, त्यांना सांगून पण त्यांनी काय लक्ष दिलं नाही माझ्या.
ठीक आहे, का ॲडमिट केलं होतं? काय झालं होतं बाळाला?
त्याला फक्त सर्दी आणि आपलं खोकला आणि ताप होता बघा फक्त.
खोकला आणि ताप. कधी ॲडमिट केलं होतं?
हां, आता आज तिसरा दिवस आहे बघा.
तिसरा दिवस. मग तीन दिवसांनी पाहिलं वगैरे होतं का?
हां. हां.
तीन दिवसांनी वगैरे चेक वगैरे केलं होतं का सगळं?
ना अहो, समजा त्यांची रोजची रोज ट्रीटमेंट चालू होती, पण रात्री एक वाजल्यापासून त्यांनी दुर्लक्षच केलं, त्यांनी काहीच बघितलं नाही.
हां, ठीक आहे. मग आता तुम्ही तक्रार <laughs> दिली पोलीस स्टेशनला?
पोलिटिशियनला तक्रार दिली, समजा केलं.
मग काय म्हणणं आहे पोलीस स्टेशनमधून?
काय नाही, ते पोलिटिशियनवाले म्हणले लातूर नाही तर सोलापूरला पोस्टमॉर्टम करायला घेऊन जावं म्हणले.
ठीक आहे. मग आता तुमची तक्रार कोणाविरोधात आहे? काय झालं नेमकं?
आता तक्रार तर सिव्हिल विरोधात म्हणायचं आता हे निष्काळजीपणा केल्यामुळे.
ठीक आहे. किती वर्षाचा मुलगा आहे?
आता अकरा महिने झालं, मुलगी आहे.
मुलगी आहे अकरा महिन्याची.
अकरा महिने झालं.
डॉक्टर वगैरे चेक करायला आले नाहीत का रात्री?
आले ते की रात्री नव्हते आले, सकाळी आले ते सोनटक्के म्हणून होते बघा एक.
सकाळी आलेत का ते?
हां.
बरं.